Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
भाळवणी जिल्हा परिषदेसाठी अमोल शिंदे यांचं नाव आघाडीवर. समाजकार्यात अग्रेसर आणि फ्रेश चेहरा म्हणून अनेकांची पसंती. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसंदर्भात आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेकांची नावं समोर येऊ लागलेत. भाळवणी जिल्हा परिषद गटातून अमोल शिंदे यांचं देखील नाव आघाडीवर आहे. अमोल शिंदे हे सामाजिक कामात अग्रेसर आणि फ्रेश चेहरा असल्यानं त्यांच्याबाबत अनेकांची पसंती वाढली आहे. भाळवणी येथील अमोल आनंदराव शिंदे हे युवा उद्योजक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी परिसरात मोठ्या प्रमाणावर सामाजिक कामं केलीत. सामान्य जनतेतील सामान्य चेहरा आणि शेतकरी कुटुंबातून जन्मलेला हा युवा नेता भाळवणी परिसरात चर्चेत आहे. गरिबीची जाण असणारा, गरिबी काय असते आणि ती कशी दूर करता येईल यासाठी प्रत्येक नागरिकांना साथ देणारा हा धडपडी नेता आहे. अनेकांना मार्गदर्शन करणारा, मदत करणारा, सामान्य जनतेपर्यंत पोहोचून त्यांच्यासोबत उभा राहणारा, त्यांच्या मनामध्ये घर करणारा असा नवीन चेहरा गेली 4 ते 5 वर्षापासून फक्त समाजसेवा आणि समाजासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतोय. आरोग्याची सेवा असो किंवा इतर समाजाचं कोणतंही काम असो, अमोल शिंदे हे नेहमीच पुढे असतात. शाळांना संगणक भेट, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, झाडांची भेट देऊन पर्यावरण संवर्धन, गरजू कुटुंबांना दिवाळी गिफ्ट व कपड्यांचं वाटप, तसेच विविध रोग आरोग्य शिबिरांचं आयोजन, शिक्षण, पर्यावरण, आरोग्य आणि समाजसेवेसाठी सतत ते कार्यरत आहेत. भाळवणी व परिसरातील शाळांमधील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करून शिक्षणाला प्रोत्साहन देणारा वरद विनायक सामाजिक संस्थेचा उपक्रम आहे. घर नसलेल्या लहान मुलं, महिला आणि पुरुष यांची दिवाळी आनंदात साजरी व्हावी या जाणीवेतून वरद विनायक सामाजिक संस्थेतर्फे पनवेल इथं काही कुटुंबांना दिवाळी गिफ्ट्स व कपडे त्यांनी दिले. भाळवणी गावातील जिल्हा परिषद शाळेला संगणक भेट देऊन विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाची दिशाही त्यांनी दिली. वरद विनायक सामाजिक संस्थेकडून गरजवंतांसाठी नियमित महाआरोग्य शिबिरांचं आयोजन केलं जातं. या शिबिरांमध्ये सर्व प्रकारच्या रोगांवर तज्ज्ञ व अनुभवी डॉक्टरांकडून मोफत तपासणी व उपचार प्रदान केले जातात. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली अडचणी निवारण व सल्ला शिबिरांचं आयोजन केलं जातं, ज्यामध्ये लोकांना आवश्यक ती मदत आणि मार्गदर्शन दिलं जातं.
भाळवणी पंचक्रोशीतील आळसंद, रामापूर, शिरगाव, शिळकबाव, कमळापूर, ढवळेश्वर, पंचलिंगनगर, कळंबी, मंगळूर, कार्वे आणि भाळवणी या सर्व गावातील नागरिकांसाठी वरदविनायक सामाजिक संस्थेकडून महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं. यामध्ये डोळ्यांची तपासणी तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियाही करण्यात आली. घराविना भटकत असणारी लहान मुलं, महिला, पुरुष यांची दिवाळी कशी असते, आपल्याला न आवडणारी परिस्थिती त्यांची असते, त्याची जाणीव ठेवून अशाच काही कुटुंबियांना थोडी खुशी देण्यासाठी त्यांनी दिवाळी गिफ्ट आणि कपडे भेट म्हणून दिलेत. समाजकारणाबरोबर आता ते राजकारणातही सक्रिय आहेत. भाळवणी जिल्हा परिषद गटातून त्यांचं देखील नाव समोर येतंय. ते देखील आघाडीवर आहे. सामान्य माणसात मिसळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे अनेकांचा ओढा आहे. त्यामुळं त्यांच्या देखील नावाची चर्चा भाळवणी जिल्हा परिषद गटात आहे. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.